Jasprit बुमराहनं यावेळी हारिस रौफला त्याची लायकी दाखवून दिली. गेल्या सामन्यामध्ये हारिसनं भारताच्या चाहत्यांना डिवचलेलं होतं, पण यावेळी मात्र जसप्रीत बुमराहनं त्याला बाद केलेलं आहे. हारिसला पुन्हा एकदा बाद केल्यानंतर बुमराहनं जे सेलिब्रेशन केलं त्याचा व्हिडिओ जोरदार व्हायरल झालाय. हारिस रौफनं गेल्या सामन्यामध्ये भारताच्या चाहत्यांना डिवचलेलं होतं, कारण भारताच्या चाहत्यांपुढे हारिस रौफनं विमान पाडल्याची पोस्ट दिलेली होती. त्यानंतर हारिस रौफनं सहा शून्य असं दाखवलेलं होतं. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताची सहा विमानं पाडली असं पाकिस्ताननं म्हटलेलं होतं. ते हारिस रौफ याने यावेळेला दाखवलेलं होतं आणि ही कृती घृणास्पद होती. पण हारिस रौफचा बदला यावेळी बुमराहनं घेतलाय. तर बुमराहनं रौफची जिरवलेली आहे आणि त्याने बदला घेतलेला आहे. ज्या पद्धतीनं रौफने कृती केलेली होती ती खरं तर घृणास्पद होती, त्यानंतर टीका झालेली होती. या सगळ्यानंतर काल बुमराहनं त्याला बाद केलं आणि याचा बदला घेतलेला आहे.
Zee चोवीस तास.